गावगाड्यातली अरे भगवान बाबांचा बॅनर काढला, गोपीनाथराव मुंडे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा बॅनर काढला, एवढी मस्ती यांना आली. अरे अरे सांगू ना, एक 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 मिनिट. आपलं मतदान आपल्या माणसाला तुम्ही केलं ना, अरे हे नाही जर तुमच्या पायावरती ह्यांनी डोकं ठेवलं तर नाव सांगणार नाही, नाव. फक्त मत, फक्त मत आपल्या माणसाला द्यायचं, मत संविधानवाद्यांना द्यायचं, मत आरक्षणवाल्यांना द्यायचं. बरं, आता मी जबाबदारीने बोलतोय, खूप काही बोलता येण्यासारखं मी भाषण करणार नाही, मला 4 कार्यक्रम आहेत पुढं. पण तुम्ही जो उत्साह दाखवला, माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत, लेकरं बाळं उपस्थित आहेत, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, या महाराष्ट्राच्या 2 उपमुख्यमंत्र्यांना, सुप्रिया सुळे, अजितदादा पवार, शरदचंद्रजी पवार, रोहित्या पवार. ऐका ऐका ऐका, मी शरदचंद्रजी पवार म्हणलो की नाही, सुप्रियाताई सुळे म्हणलो की नाही, अजित दादा पवार म्हणलो की नाही? आता तुमचं तुम्हाला म्हणले की सगळं व्यवस्थित, रोहितला काय म्हणायचं? रोहित्या. अरे ज्या माणसाने सोशल मीडियाद्वारे गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावर हल्ले घडवून आणले, मला ट्रोल केले, अरे गावगाड्यातले तुम्ही आम्ही माणसं एकत्रित आलो तरी वाहून जातील, वाहून. आता मला ऐका, मी इथं आलोय, मी जबाबदारीने तुमच्या समोर बोललोय. हे रिॲक्शन आहे, रिॲक्शन. मी अगोदर बोललो का? आपण यांचा अन्याय सहन केला का नाही? केला की नाही? आपल्याला माता भगिनींना काय काय बोलला हा माणूस मुंबईमध्ये जाऊन. अरे याच्या स्टेजवरती कधी बाबासाहेबांचा फोटो बघितला कुणी? कधी महात्मा ज्योतिराव फुल्यांचा फोटो बघितला? कधी राजर्षी शाहूराजाचा फोटो बघितला? कधी अहिल्यादेवींचा फोटो बघितला? कधी गाडगेबाबांचा फोटो बघितला? कधी जीवा महाराजांचा फोटो बघितला? कधी बहिर्जी नाईकांचा फोटो बघितला? कधी भगवान बाबांचा फोटो बघितला? कधी सेवालांचा फोटो बघितला? अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी करणारे जीवा महाले, शिवा काशीद, बहिर्जी नाईक, तानाजी मालुसरे, कुठं आहे त्यांच्या बॅनरवर? हे राज्य कुणाचं? हे राज्य आमच्या 18 पगड जातीचं राज्य आहे. आणि कुणालाच घाबरायचं नाही, कुणालाच. काय बोललो मी? एक एक पोरग जर बाहेर पडलं, काय गाडीवर दगड काय टाकताय? हा? अरे ऐका, अरे ते राहू दे, थांबा.
हा बघा, बघू त्याच्याकडे बघू. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आम्ही मातोश्री अहिल्यादेवींचे वारस पण आहोत, बाबासाहेबांच्या संविधानाचे सार्थक पण आहोत. आणि गावगाड्यातल्या माणसाकडे जर कुणी डोळं वटारून बघितलं, आता हा सुनील आहे आणि या पोरावरती आता एक केस दाखल केली बाग पिंपळ सुनील की अरे त्याच्यावर काय केस दाखल करताय, माझ्यावर केलं ना माझ्यावर. मग तुम्हाला तुमचं आमदार, तुमचं खासदार, तुमचं मंत्री, आमचं पंचायत राज मधलं आरक्षण तुम्ही घेतलंय काढून, आता आमचं शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण घेतलंय तुम्ही आता काढून, पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गावातनं, आमच्या वाड्यावरनं, आमच्या वस्त्यावरनं, आमच्या तांड्यावरनं जातोय. मी काय बोललो होतो बीडमध्ये? अरे आमची मतं घेऊन तुम्ही आमचं आरक्षण संपवलं, आता आमच्या दारात या, आम्ही दांडकं काढू, दांडकं.
तर आम्ही ते घेणारच. आणि शासन देत असेल तर काही ते नाही.
आमच्या पाठीशी 18 पगड जाती आहेच ना. तुम्ही पाहिलं ना, तुम्ही चॅनलच्या माध्यमातून पाहिलं, मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा सगळ्या जाती धर्माच्या आमच्यासोबत आहे ना. आणि जरांगे पाटलाचं नेहमी काय म्हणणं आहे की बा धनगर समाजाला बी आरक्षण मिळालं पाहिजे, मुस्लिमाला मिळालं पाहिजे. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की ह्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, तर ब्राह्मण समाजाच्या सापडल्यावरही मनोजदादांनी सांगितलं होतं की ब्राह्मण समाज ज्याच्या ज्याच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्यांना द्या. त्यांनी विरोध कधी केलाच नाही ना.
त्यांचं असं म्हणणं आहे की यांना SEBC पण आहे, आता हे OBC मध्ये पण येत आहेत, EWS पण, मग एका समाजाला
हां. नाही, EWS कुठं एका समाजाला थोडी मिळाला.
तीन तीन वेगवेगळे आरक्षण किंवा दोन दोन वेगवेगळे आरक्षण, दोन्ही आरक्षणामध्ये एकच समाज कसा असू शकतो? त्याच्यामुळं ह्या
मी पण काय म्हणतो, आमच्यातले अज्ञानी आणि त्याच्यापेक्षा ते अज्ञानी किंवा ते कमी अज्ञानी आणि आमचे 10 पट अज्ञानी. आता SEBCत कोण आहे? मराठा आहे, बरोबर आहे. ज्याची कुणबी जात सापडली तो तर पहिल्यापासून OBCत आहे ना हो. हे माळी आणि तेली तर नंतर आले ना. असं काय करताय? आम्ही बोलत नाही हो. 67च्या नंतर आले, एका कागदाच्या लिस्टवर आले. आम्ही विरोध केला असता झालं असतं का? पण नाही म्हणतो आम्ही, झालं बा, चाल काय हरकत आहे. 180च्या 380 झाल्या. कोणत्याही मराठा संघटनाने विरोध केला का? अजिबात नाही केला ना. असं हे इतिहास आहे.
मग जेव्हा OBC मध्ये काही जाती घातल्या जात होत्या मंडल आयोगाच्या मार्फत, तेव्हा शरद पवारांनी कुठेतरी मुद्दाम मराठा समाजाला बाजूला ठेवलं, हा सुद्धा टीका होत होती.
नाही होती ना ही टीका. आता 94चा पहिल्याचा काळ विचार केल्यानंतर हो, आता मी म्हणलं तर आमच्या मराठा समाजालाच बदला आणि ते अज्ञानातून आम्हालाच काहीतरी बोलतील.
मंडल आयोग स्वीकारल्यानंतर तिथून सांगितलं देशातून 27% राज्यात आरक्षण वापरा म्हणून, म्हणून त्या माणसाने केलं ते. आणि त्यात काय मराठे नव्हते का? कुंभी म्हणून तर त्यात मराठे होतेच ना. आता समजा मराठ्याची व्याख्या म्हणून धरू, त्यावेळेस द्यायला पाहिजे. त्यावेळेस एवढं तीव्र आंदोलन होतं का? विचार करा ना. आणि त्या माणसाने दुसरं काही केलेलं असेल ते ते समाजानं आम्ही कसं विचारणार? देशाचा ज्या मिलिटरीत ते महिला लागू राहिल्या आहे त्या बाबाची दूरदृष्टी आहे ना.
बरोबर.
त्या बाबा संरक्षण मंत्री नसता तर झालं असतं, या मुली दिसल्या असत्या का तुमच्या संरक्षण खात्यात? असं असतं ते. आज एवढं आंदोलन आहे, मुंबईत घुसलं म्हणूनच शासनाने GR दिला ना. त्यावेळेस 94 कोण कुठं घुसलं होतं?
मग एवढं सगळं शरद पवारांमुळे झालं तरी सुद्धा शरद पवारांवर कुठलीही टीका होताना दिसत नाही.
अहो हे OBC आले, मला सांगा ना आता, विरोध मराठ्याचं नुकसान करून समजा त्याला वाढवून दिलं OBCला आरक्षण, ते OBC आले तरी मानतात का पवार साहेबाला? विचार करा. आम्ही शिवाय देतो आमच्यातले काही समजा अज्ञानाने, हा त्याच वेळेस द्यायला पाहिजे, ते दिलं कुणाला? OBCला दिलं. आणि ते त्याच्या आजच मोर्चा काढला त्या विखेने बारामतीतून. हे अज्ञानी म्हणून याच्या पाठीमागं समाज नाही आहे. ज्या व्यक्तीने कोणी असो, कोणत्याही समाजाचा असो, कृतज्ञता व्यक्त करणारा जो व्यक्ती असेल तोच पुढं जाईल. आमच्यासाठी आदर्श तेच आहे. शाहू महाराज आहे, महात्मा ज्योतिबा फुले आहे, हां बाबासाहेब आहे, महाराज तर आहेच आमचे शिवाजी महाराज, अण्णासाहेब अण्णाभाऊ साठे पण आहे.
पाटील
आदर्शच आहे ना हे आमच्यासाठी. काय काय बोलायचं म्हणून बोलायचं का आम्हाला? आम्हाला काय राजकारण करायचं गेलं का निवडणूक? मला काय, मला तर नाही बाबा. ते पहिल्यापासून आम्हाला सगळं आलं, ते मनोजला काही नाही, त्याच्या पहिल्यापासून आम्हाला प्रस्तावही आले होते तरी नाही म्हटलं.
<laughs>
आम्ही आनंदी जातो. तुम्हाला म्हटलो ना, जिवंत आम्ही विषय घेतला ना, आम्ही जिवंतपणी मनोज दादाच्या माध्यमातून कुणबी जात प्रमाणपत्र आज मिळू राहिले. आनंदी आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत, बस.
नाही, हे मोठे पण लागतं. आता म्हणजे मनोजदादाच्या अगोदरपासून यांचं समजा लढ्यामध्ये काम आहे, पण मनोजदादाने सगळ्या टप्प्यात कार्यक्रम आणला, सरकार झुकवलं, कमी कालावधीमध्ये म्हणजे कमी बॉलमध्ये जास्त रन काढण्याचा रेकॉर्ड दादाने केला. अभ्यासक मंडळीनं मानलं ना की बाबा तुमच्यामुळं मिळतंय, यांना काय पाहिजे.
मग
जसं यांचे तुमचे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, यांचे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, ते लढले मराठवाड्याच्या मुक्ती संग्राममध्ये, म्हणून त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं गेलं.
स्वतंत्र सेनाने हां
आता आमची इच्छा काय आहे, आम्ही या लढ्यात लढतोय ना, आम्ही जर मेलो तर आम्हाला आरक्षण सैनिक म्हणावा, बरोबर आहे की नाही? ही आमची भावना. मी वेळोवेळी ते पहिल्यापासून सांगतोय आणि भाऊचं तेच म्हणणं आहे की आणि हे ॲक्सेप्ट करायला लागा.
ठीक आहे, ठीक आहे. नाही, समाधान लागतं.
तुम्ही किती वर्ष किती काम केलेलं आहे आणि काय काय केलेलं आहे हे सोडून द्या. आज मिळतंय कुणामुळं तरी मिळतंय. मनोज दादा स्वतःसाठी करीत नाही, हे आपल्या लेकरा बाळांसाठी मिळतंय, आपल्या नाते गणगोतातल्या याच्यातल्यासाठी मिळतंय. एवढं मोठे पण बाळगा आणि काय तुमचे शंका असतील त्या मनोज दादाला येऊन सांगा, बस आणि चर्चा करा, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, एकदम बरोबर.
मग आता काय ओबीसीचे काही लोक म्हणतात की तुम्ही आता पाटील लावू नका, मराठा लावू नका, तुम्ही आता ओबीसी झाले, तुम्ही कशाचे पाटील?
हो, पाटील काय मराठीच आहे का हो? पाटील ही पदवी आहे, महाराजांच्या काळापासून पाटील आहे का? धनगर पाटील नाही आहे का?
सगळ्या जातीत पाटील आहे. पाटील ही पदवी आहे, ती सन्मानाची आहे. आणि त्याच्यात लोकसंख्या जास्त आहे म्हणून आम्ही पाटील म्हणतो आम्हाला. आम्ही चव्हाण बी असताना पाटील म्हणतो, यात काय वाईट आहे? आणि बाहेरचे आपल्या प्रदेशाचे लोक काय म्हणत्या? पाटीलच म्हणतात, मराठेच म्हणता ना. बचेंगे तो और भी लढेंगे. काय बरं मराठेच म्हणले ना, ते का सगळे मराठेच होते का सैनिकात? सगळ्या 18 पगड जातीचे लोक होते, त्यांना मराठा म्हणतात. व्यापक संकल्पना आहे. काय बोलणारा माणूस कोणत्या विचार बोलणारा माणूस कोणत्या विचारातून बोलतो, राजकीय क्षेत्रातून बोलतो, सामाजिक बोलतो, खरंच त्याला मिळालं पाहिजे का परिस्थितीसाठी आंदोलन करतो, या सगळ्या गोष्टी समाज बारकाईने पाहत असतो.
पंजाब, सिंधू, गुजरात, मराठा.
असं.
एक शेवटचा आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न सर, की ह्या आरक्षणाच्या ओबीसी मध्ये आलेल्या मुळे आता राजकीय दृष्ट्या मराठा समाज हा जास्त डॉमिनेटिव्ह होईल असं नाही का वाटत तुम्हाला?
हे पहा
जे काही जागा समजा ओबीसीसाठी सुटत होत्या किंवा राखीव राहत होत्या, आता तिथे देखील मराठा समाजांचे.
हां.